तुळजापूर मंदिरामध्ये अतिशय धक्कादायक प्रकार घडला. तो प्रकार पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. सध्या देशभरामध्ये नवरात्रीचा उत्सव चालू आहे, त्यामुळे तुळजापूरच्या मंदिरामध्ये लोकांची प्रचंड प्रमाणात गर्दी देखील वाढली. पण एका महिलेने याच मंदिरामध्ये असं काय केलं जे पाहून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. नवरात्री उत्सवामध्ये अनेक भाविक तुळजापूर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जात असतात. अशामध्येच पुण्यामधील एक महिला पहिल्यांदाच तुळजापूर मंदिरामध्ये आली होती. त्या महिलेने त्या मंदिरामध्ये जे केलं त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झाला. एक अत्यंत धक्कादायक घटना तेही तुळजापूर सारख्या पवित्र ठिकाणी घडली. त्यामुळे या महिलेचं नाव गुपित ठेवण्यात आलंय, कारण की या प्रकारामुळे तिच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो. तुळजापुरामध्ये या महिलेने नेमकं असं काय केलं ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. त्या महिलेने मंदिराच्या परिसरामध्ये असं काय केलं ज्यामुळे तिचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यामुळे तिच्या जीवाला देखील धोका निर्माण झाला. चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना जी तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरामध्ये घडली. महाराष्ट्रामध्ये आजही असे लोक आहेत जे आतापर्यंत कधीही तुळजापूरला तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गेले नसतील. काही भाविक नवरात्रीनिमित्त उत्सवाने पहिल्यांदाच तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जातात. तसंच काही पुण्यामधील एक महिला तिच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच तुळजापूरला आली होती, पण तिने त्या मंदिरामध्ये असं काही केलं ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये खळबळ उडाली. ज्यावेळेस तिचा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आणि तिचं नाव गुपित ठेवण्यात आले, कारण की तिच्या जीवाला या कारणामुळे धोका निर्माण होऊ शकतो. पण त्या महिलेने तुळजापूर मंदिरामध्ये नेमकं असं काय केलं, तिला मंदिरामध्ये असं साक्षात काय दिसलं, तिने काय केलं की ज्यामुळे तिचा व्हिडिओ सोशल मीडियावरतीच व्हायरल झाला. तुळजापूरमधील तुळजाभवानी मंदिर हे महाराष्ट्रामधील सर्वच लोकांचं दैवत आहे. तुळजाभवानीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रामधील कानाकोपऱ्यामधूनच नाही तर देशाच्या इतर भागामधून देखील लोक दर्शनासाठी येतात. आई तुळजाभवानीकडे जर आपण कोणती मनापासून मागणी केली तर ती इच्छा, ती मागणी आपली पूर्ण होते. पण नेमकं नवरात्री उत्सवामध्ये पुण्यातील महिला तुळजापूर मंदिरामध्ये असं काही करेल त्याचा कोणी विचारही केला नव्हता, कारण की तुळजापूर मंदिरामधील अशा काही गोष्टी या महिलेने समोर आणल्यात ज्या आतापर्यंत कोणीही आणल्या नाहीत. संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना या घटनेचा धक्का बसलाय, कारण की देशभरामध्ये नवरात्री उत्सव चालू आहे आणि या उत्सवामध्ये असा प्रकार आणि तेही तुळजापूर ठिकाणी घडणं ही एक चिंताजनक बातमी आहे. त्या महिलेने नेमकं तुळजापूर मंदिरामध्ये असं काय केलं ते पाहू. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील अजून बऱ्याचशा लोकांना तुळजापूर मंदिराबद्दल माहितीच नाही. तुळजापूर मंदिर हे धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर या ठिकाणी आहे. त्याच धाराशिव जिल्ह्याला अगोदर उस्मानाबाद जिल्हा असं नाव होतं, पण नंतर त्या जिल्ह्याचं नाव धाराशिव करण्यात आलं. तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर हे देशातील एक प्राचीन मंदिर आहे. देवी पार्वतीच्या अवतारातील तुळजाभवानी यांना समर्पित आहे. मग त्या ठिकाणी संत असो किंवा राजे असो किंवा सर्वसामान्य लोक असो, या सर्वांचं तुळजापूरमधील तुळजाभवानी मंदिर हे श्रद्धास्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना तर साक्षात आई तुळजाभवानी यांनी आशीर्वाद दिला होता. पण पुण्यामधील महिलांनी जो काही प्रकार केलाय त्यामुळे या सर्व घटनेला काळीमा फासण्याचं काम झालंय. आजपर्यंत आपल्याला माहिती नसेल, सुमारे बाराव्या शतकामध्ये यादव वंशाच्या काळामध्ये या मंदिराची उभारणी झाली असं मानलं जात होतं. त्यामुळेच पुण्यातील ती महिला, तिने आजपर्यंत कधीही तुळजापूर पाहिलं नव्हतं, तुळजापूरमधील आई तुळजाभवानीचं मंदिर पाहिलं नव्हतं, तेच मंदिर खास करून ती पाहण्यासाठी आली होती. बऱ्याचशा लोकांना ही गोष्ट माहिती असेल, आपण जेव्हा तुळजापूर मंदिरामध्ये दर्शनासाठी जातो तेव्हा गाडीची पार्किंगची सोय खूप लांब आहे आणि तिथून पुढे चालत चालत मंदिरामध्ये जावं लागतं. असंच काही या महिलेने देखील आपली गाडी लांब पार्क केली आणि तिथून ती मंदिरापर्यंत चालत निघाली. त्याच दरम्यान तिला हा धक्कादायक प्रकार दिसला आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रसारित झाला. जो कोणी व्यक्ती असो, जी कोणी महिला असो, कोणी तुळजापूरला आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जातात ते तेथील वातावरण बघून खूप आनंदी होतात. नवरात्रीनिमित्त उत्सवाने अनेक लोक आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जातात आणि त्यामधील बरेचसे लोक पहिल्यांदा देखील जातात. तसंच काही पुण्यातील महिला आणि त्यांचं कुटुंब आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गेले होते. सध्या नवरात्री उत्सव असल्यामुळे मंदिरामध्ये प्रचंड गर्दी, तसंच पार्किंगसाठीही मोठी गर्दी. त्यामुळे पुण्यातील या कुटुंबाला मंदिरापासून जास्त लांब अंतरावरती गाडी पार्किंग करायला लावली. सर्वांनी आपलं बॅग चपला गाडीमध्येच ठेवलं आणि तिथून ते सर्वजण मंदिरासाठी चालत निघाले. आई तुळजाभवानी मंदिर येईपर्यंत असा काही प्रकार घडणार होता ज्यामुळे ती महिला व्हायरल झाली. यातील हे सर्व कुटुंब मंदिरापर्यंत चालत निघालं. मंदिराच्या आजूबाजूची गर्दी पाहून त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला, आज मंदिरामध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी असेल, अशा परिस्थितीमध्ये आपला नंबर येतो की नाही, आपलं चांगलं दर्शन होतंय की नाही, हा विचार करत ते कुटुंब मंदिरापर्यंत चालत येत होतं. पण त्याच दरम्यान त्या महिलेला दिसलं परड्या अशा उघड्यावरती पडल्या होत्या. महिलेने मंदिराच्या साईडला पाहिलं तर परड्यांचा खत पडला होता. अक्षरशः भाविक अशा परड्यांना देव मानतात. त्याच परड्या एखाद्या भंगारामध्ये, एखाद्या कचऱ्यामध्ये टाकल्यासारख्या पडल्या होत्या. ते कुटुंब आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी पहिल्यांदा आलं. त्याला मंदिराच्या परिसरामध्ये हा धक्कादायक प्रकार दिसला. त्यामुळे सर्वच कुटुंबाला अतिशय वाईट वाटलं. भारतामधील एवढं प्राचीन मंदिर, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं श्रद्धेचं स्थान आणि याच मंदिराच्या परिसरामध्ये असा धक्कादायक प्रकार घडला. त्यांच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली. त्यानंतर त्या महिलेचा धक्कादायक व्हिडिओ तो व्हायरल होणार होता, कारण की बरीचशी लोकं आई तुळजाभवानी मंदिराच्या परिसरामध्ये आल्यानंतर अनेक लोकं व्हिडिओ काढतात, फोटो काढतात आणि जी लोकं आयुष्यामध्ये पहिल्यांदाच येतात ती लोकं तर मंदिर पाहून आणि मंदिराचा परिसर पाहूनच भारावून जातात. आई तुळजाभवानी मंदिरामध्ये परड्याचं काय महत्त्व असतं हे आपल्यातील बऱ्याचशा लोकांना माहिती असेल, पण काही लोकं असेत ज्यांना परड्या म्हणजे काय हेच माहिती नसतं. अंबाबाईच्या पूजेमधील परडी ही एक महत्त्वाची वस्तू मानली जाते. त्याच परडीचा उपयोग जोगवा मागण्यासाठी देखील केला जातो. नवरात्री उत्सवानिमित्त आई तुळजाभवानी मंदिरा परिसरामध्ये परड्याची मोठ्या प्रमाणात विक्री होते, तर काही लोक घरूनच तयार करून आणतात. आई तुळजाभवानी मंदिरामध्ये परडीचं वेगवेगळं महत्त्व आहे. याच परड्या अक्षरशः उघड्यावरती फेकून देण्यात आल्या होत्या. एवढंच काय, त्या परड्यांबरोबर देवीचे फोटो देखील होते, तेही त्या उघड्यावरती फेकून म्हणजे कचऱ्यामध्ये फेकून देण्यात आले होते. आता जी महिला आयुष्यामध्ये कधीही तुळजापूरला आली नव्हती ती महिला पहिल्यांदा तुळजापूरला आली आणि तिला तुळजापूर मंदिराच्या परिसरामध्ये हा धक्कादायक प्रकार दिसला. त्यावेळेस त्या महिलेने आपल्या वडिलांना विचारलं, मंदिरामध्ये जे काही भाविक येतात ते खरंच मनापासून पूजा करतात का? त्यांच्या मनामध्ये देवीबद्दल खरी श्रद्धा आहे का? त्यावेळेस त्या महिलाने आपल्या वडिलांना हा प्रश्न विचारला. त्या वडिलांना देखील लगेच उत्तर सांगता आलं नाही, कारण की त्यांनी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं, परड्या उघड्यावरती पडल्या होत्या. तिथे अनेक देवींचे फोटो देखील उघड्यावरती पडले होते. जे ज्याप्रमाणे कचऱ्यामध्ये आपण काही वस्तू फेकतो त्याप्रमाणे तिथे काही परड्याने फोटो फेकलेले होते. करून त्या पुण्यामधील कुटुंबातील लोकांना वाटलं अनेक लोक देवी देवतांचा अपमान करताय, कारण फोटो परड्या यांचं व्यवस्थित विसर्जन केलं पाहिजे, व्यवस्थित विल्हेवाट लावली पाहिजे. पण मंदिराच्या परिसरामध्ये अशी कोणतीही सोय नव्हती. तुळजापूरला ज्या तुळजाभवानी आईला महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचं स्थान आहे, अशा मंदिराच्या परिसरामध्ये अक्षरशः असा प्रकार घडला. त्यामुळे महिलेने लगेचच त्या सर्व जागेचा व्हिडिओ काढला, फोटो काढले आणि सोशल मीडियावरती अपलोड केले. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मात्र महाराष्ट्रातील भाविकांनी संताप व्यक्त केला आहे, कारण की नवरात्री हा उत्सव तुळजाभवानी मंदिरामध्ये मोठ्या धुमधडाक्यामध्ये साजरा केला जातो. अशा सणामध्ये जर परड्या देवींचे फोटो उघड्यावर फेकलेले असतील तर ही सर्वात मोठी चुकीची घटना आहे, कारण की मंदिराच्या परिसरामध्ये अशा वस्तू कोणीही फेकू नये, जेणेकरून भाविकांचे मन दुखावली जातील. तर मंदिर प्रशासनाने याची जबाबदारी घ्यायला हवी. जर मंदिरा परिसरामध्ये कोणी परड्या किंवा कोणी फोटो फेकले असेल त्याचं व्यवस्थित विसर्जन करणं किंवा त्यांची व्यवस्थित विल्हेवाट लावणं.